दिवाळीचा पहिला दिवस वसुबारस पासून सुरू होतो. तर वसुबारसच्या दिवशी आपण गाई आणि गाईच्या वासराची पूजा करतो. एवढे महत्त्व ह्या गाईचे आहेत हिंदू धर्मामध्ये. तर गाईला माता म्हटलं जातं. गोमाता म्हणून गाईचे पूजन केले जाते. एका आईसारखी काळजी घेते म्हणून आपण तिला गोमाता म्हणतो. गोमाता आपल्याला दूध देते. या व्यतिरिक्त गोमूत्र तसेच गाईचे शेण हे देखील आरोग्यदायी तसेच आध्यात्मिकदृष्ट्या पौराणिकदृष्ट्या महत्त्वाचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंचगव्य याबद्दल माहिती बघणार आहोत. तसेच पंचगव्याचे पौराणिक महत्त्व तसेच आयुर्वेदिक म्हणजे आरोग्यदृष्ट्या काय महत्त्व आहे हे मी आज आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या डॉक्टर सविता व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. वसुबारसच्या दिवशी आपण गोमातेची पूजा करतो. गोमातेला माता म्हणतो कारण की ही माता आपल्या मुलांची म्हणजे आपली नेहमीच काळजी घेत असते. गोमातेपासून मिळालेले जे पण काही द्रव्य असतात, भलेही ते गोमूत्र असो, गाईचे शेण असो आणि लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारे गाईचे दूध असो, हे सर्वच आपल्या आरोग्यासाठी नेहमीच हितकर ठरले आहे. पौराणिकदृष्ट्या गाईच्या पंचगव्याचे देखील तेवढेच महत्त्व आहे. धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यामध्ये ह्या पंचगव्याचा वापर आपण वर्षानुवर्ष करत आलो आहोत. घरातील होम हवन असो, यज्ञ आदी अधिष्ठान असो, या सर्वांसाठी पंचगव्याचा वापर केला गेला आहे आणि आजही केला जातो. आरोग्यदृष्ट्या देखील ह्या पंचगव्याचा वापर आयुर्वेदामध्ये सांगितला आहे. तर पंचगव्य म्हणजे काय? पंच म्हणजे पाच आणि गव्य म्हणजे गायीपासून मिळालेले आपल्याला हे दूध आदी पदार्थ. तर हे पाच पदार्थांमध्ये गोमूत्र, गोमय म्हणजे गाईचे शेण, दूध, गोरस म्हणजे दही आणि गोघृत म्हणजे गाईचे तूप, ह्या पाच द्रव्यांचा पंचगव्यामध्ये समावेश होतो. हे जे पंचगव्य आहे ते आपल्या शरीराच्या पोषणासाठी अतिशय उत्तमरित्या काम करते. हे विषघ्न देखील आहे, म्हणजे आपल्या शरीरामध्ये कशाचीही विषाक्तता झाली असेल, टॉक्झिन्स असतील तर ते डिटॉक्सिफाय करायला मदत करतात. एकूण एक आपल्या शरीराची शुद्धी करण्यासाठी पंचगव्य महत्त्वाचे आहे आणि अनेक रोगांमध्ये देखील ह्या पंचगव्याचा वापर होतो. अनेक औषधी बनवण्यासाठी म्हणजे जी आयुर्वेदिक औषधी आहेत ती बनवण्यासाठी देखील ह्या पंचगव्याचा वापर होतो.
प्राकृतिक शुद्धीकरणासाठी देखील पंचगव्याचा वापर होतो. पूर्वीच्या काळी जेव्हा टाईल्स नसायच्या तेव्हा आपण घर आणि अंगण शेणाने सारवायचो आणि त्या शेणाने सारवलेल्या ठिकाणी शेणाच्या अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल, अँटीफंगल प्रॉपर्टीमुळे कीटाणू यायचे नाही किंवा आपण वारंवार आजारी पडायचो नाही. दिवाळी दसरा आला की शेणाने घर सावरण्यापासून सुरुवात व्हायची. पंचगव्यामध्ये म्हणजे दूध, दही, तूप ह्यामध्ये वेगवेगळे पोषक तत्व देखील आहेत जे आपल्या शरीराच्या पोषणासाठी उत्तम आहेत, तसेच आपली इम्युनिटी वाढवण्यासाठी देखील उत्तम आहे. तर दूध, दही आणि तूप याबद्दल मी यापूर्वी देखील व्हिडिओ बनवला आहे. त्या डिटेल व्हिडिओमध्ये त्यांचे महत्त्व, गुण आणि कसा वापर होतो, त्याचे काय फायदे आहेत याबद्दल देखील मी माहिती सांगितली आहे. ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर असे हे पंचगव्य वेगवेगळ्या व्याधींमध्ये देखील उपयुक्त आहे. मधुमेह असो, हार्ट डिसीज असो, कॅन्सर असो, श्वसन संस्थेसंबंधी काही विकार असतील जसे की दमा वगैरे, किंवा काही स्किन डिसीजेस असतील जसे की ल्युकोडर्मा, काही ॲलर्जी असतील त्यामध्ये, किंवा साधा जो फ्लू असतो त्यामध्ये देखील ह्या पंचगव्याचा वापर विविध प्रकारे केला जातो. सर्वात आधी आपण माहिती बघूयात पंचगव्यामधील गोमूत्राबद्दल. तर गोमूत्राचे गुण सांगताना चरकाचार्यांनी गोमूत्र हे कटू, तीक्ष्ण आणि उष्ण आहे, त्यामुळे आपल्या शरीराला डिटॉक्सिफाय करायला मदत करते. गोमूत्र सेवन करण्याआधी गोमूत्र शुद्ध आहे की नाही त्याची चाचणी करणं गरजेचं आहे. शुद्ध गोमूत्र असल्यावरच आपल्याला हे सर्व फायदे बघायला मिळतात. जेव्हा आपण गोमूत्र कंझ्युम करतो ते आपल्याला मेटाबॉलिक डिसऑर्डर असतील तर त्या दूर व्हायला मदत होते, मेटाबॉलिझम सुधारते. तसेच जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर अशा वेळी गोमूत्र सेवन करावे. तर शुद्ध केलेले गोमूत्र बऱ्याच विकारांमध्ये कामी येते, जसे की जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल किंवा अंगावर किंवा पायावर सूज आली असेल, ॲनेमिया असेल किंवा हृदयासंबंधी काही विकार असेल, अशा विकारांमध्ये गोमूत्राचं सेवन करणं उत्तम ठरतं. गोमूत्र कसे घ्यावे, तर गोमूत्राची मात्रा किती असावी, तर रोज सकाळी 1 चमचा गोमूत्र डायरेक्टली तुम्ही पिऊ शकता किंवा दुधामध्ये टाकून तुम्ही ते घेऊ शकता. आध्यात्मिकदृष्ट्या जेव्हा आपण कुठल्याही पूजेला बसतो तेव्हा घराची, वास्तूची, आजूबाजूच्या परिसराची शुद्धी करण्यासाठी आपण गोमूत्र शिंपडतो. म्हणजे त्या गोमूत्रामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल, अँटीफंगल ह्या प्रॉपर्टीज असतात. एकूण एक आजूबाजूचा परिसर शुद्ध करण्यासाठीच आपण पूर्वापार गोमूत्राचा वापर करत आलो आहोत.
गाईच्या गोमूत्राचे जे गुणधर्म सांगितले आहेत ते आपल्या भारतीय गाईचे म्हणजे देशी गाईचे गुणधर्म आहेत. त्यामुळे जर तुम्ही गोमूत्र सेवन करणार असाल तर आपल्या देशी गाईचे गोमूत्र सेवन करावे. घरच्या घरी गोमूत्र शुद्ध कसे करावे? तर 4 पदरी सुती कापड्याने गोमूत्र गाळून घ्यावे. असे 4 ते 8 वेळा गोमूत्र गाळून घ्यावे आणि जे मग गोमूत्र शिल्लक राहील ते शुद्ध समजून मगच त्याचं सेवन करावं. त्यानंतर गोमय. गोमय म्हणजे गाईचं शेण. तर गाईचं शेण मी आधी जसं सांगितलं, आपण गाईच्या शेणाचा वापर अंगण, घर आणि घराच्या ज्या भिंती आहे त्या सारवण्यासाठी करायचो. परंतु आजकाल टाईल्स आणि सिमेंटचा जमाना असल्यामुळे ह्या सर्व गोष्टी सध्या बघायला मिळत नाही. तर आयुर्वेदिकदृष्ट्या देखील गाईच्या शेणाचे फार महत्त्व आहे. गाईच्या शेणापासून बनवलेल्या गौऱ्या आजही आपण होम हवनच्या विधीसाठी वापर करतो. तसेच गावाकडे तर चुलीमध्ये स्वयंपाकासाठी देखील ह्या गौरीचा वापर केला जातो. तर ह्या ज्या गौऱ्या आहेत त्यांचा वापर आयुर्वेदातील बरीचशी औषधं बनवण्यासाठी देखील केला जातो. जेव्हा कुठले औषध बनवायचे असतात, जसे की काही भस्म बनवायचे असतात, तर अशा वेळी तर ह्या गौऱ्यांचा वापर त्या औषधांना फूट देण्यासाठी म्हणजे जाळण्यासाठी केला जातो. तर अशा प्रकारे आयुर्वेदामध्ये देखील ह्या गाईच्या शेणाचा उपयोग सांगितला आहे. गाईच्या शेणाच्या गौऱ्या जाळल्यामुळे वातावरण शुद्धी देखील होते. गाईच्या शेणाचा वापर गोबर गॅस प्लांटसाठी म्हणजे शेतामध्ये देखील केला जातो. घरच्या झाडांना देखील आपण खत म्हणून त्याचा वापर करू शकतो. गाईच्या शेणामध्ये antibacterial, antifungal, anti TB ही प्रॉपर्टी असते. तसेच गाईचे शेण हे तर त्वचा रोगांसाठी टॉनिक समजले जाते. सोरियासिस, एक्झिमा यासारखे त्वचा विकार कमी व्हायला मदत होते. गाईच्या शेणाचा वापर डोळ्यांची दृष्टी वाढवण्यासाठी देखील केला जातो. त्यानंतर गोघृत. गोघृत म्हणजे गाईचे शुद्ध तूप. गाईचे तूप हे किती महत्त्वपूर्ण आहे याबद्दल मी डिटेल व्हिडिओ बनवला आहे. गाईचे तूप हे आपले मेटाबॉलिझम सुधारते, तसेच हे एक उत्तम असे ब्रेन टॉनिक देखील आहे आणि भरपूर पोषण तत्वे असल्यामुळे आपल्या शरीराचे पोषण देखील करते. जसे की यामध्ये प्रोटीन्स, कॅल्शियम आणि बरेचसे व्हिटॅमिन्स आहे. एकूण एक गाईचे तूप हे शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यासाठी उत्तम मानले जाते.
शुद्ध देशी गाईच्या दुधापासून बनवलेले शुद्ध देशी गाईचे तूप हे बऱ्याच न्यूट्रिएंट्सने परिपूर्ण आहेत, जसं की essential fatty acids, omega 3 fatty acids, vitamins A, vitamin D, vitamin E, vitamin K. तर ही सर्व गुणधर्म देशी गाईच्या तुपाचेच आहेत. तर हे देशी गाईचे तूप ब्लड प्युरिफिकेशन करते, आपलं पाचनतंत्र सुधारते, डायजेशन सुधारते, भूक लागण्यास मदत होते, हार्टसाठी आवश्यक असलेले फॅटी ॲसिड्स यामध्ये आहेत. स्किनला जर तुम्ही तूप लावले तर स्किनची टेक्स्चर चांगली होते. तसेच आपली मेमरी बूस्ट करण्याची ताकद ह्या तुपामध्ये आहे. पंचगव्यातील चौथा पदार्थ म्हणजे गाईचे दूध. गाईच्या दुधामध्ये भरपूर प्रमाणामध्ये proteins, calcium, vitamin D, vitamin A, B12, potassium, phosphorus यासारखे न्यूट्रिएंट्स आहेत. त्यामुळे आपली जे डोळ्याची दृष्टी आहे ती सुधारते, बोन्स, दात, मसल्स, नर्व्स हे सर्व स्ट्रॉंग होतात. आपला जो BP असतो तो हेल्दी BP maintain करण्याचं काम देखील हे दूध करते. दूध पिल्यामुळे आपल्याला त्वरित एनर्जी प्राप्त होते. ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स असल्यामुळे हार्टची हेल्थ देखील सुधारते, स्किन टोन देखील सुधारतो. स्किनला मॉइश्चराईज करण्यासाठी कच्च्या दुधाचा वापर करावा. लहान मुलांना दूध दिल्यामुळे त्यांची ओव्हरऑल ग्रोथ तसेच ब्रेन डेव्हलपमेंट व्हायला मदत होते. लहान मुलांना कधी आणि कशा प्रकारे दूध द्यावे याचा एक मी डिटेल व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही बघू शकता.
त्यानंतर गोरस म्हणजे दही. दुधाला विरजण घातल्यानंतर जे दही तयार होतं त्याचे काय गुणधर्म आहे याच्याबद्दल देखील मी व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही बघू शकता. तर हे दही देखील बऱ्याचशा पोषक तत्वांनी परिपूर्ण आहे. बरेचसे न्यूट्रिएंट्स यामध्ये आहेत. कॅल्शियम, प्रोटीन्स, विटॅमिन्स या सर्वांमुळे पचनतंत्रावर त्याचा चांगला फायदा बघितला जातो. इंटेस्टाईनची जी लेअर असते ती लेअर म्हणजे प्रोबायोटिक म्हणून ह्या दह्याचं काम होतं आणि आपलं जे पाचनतंत्र आहे, मेटाबॉलिझम आहे ते सुधारतं.
आपल्या शरीरामध्ये 7 धातू असतात: रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र. तर त्यापैकी रसधातूचे पोषण करण्यास दूध हे अतिशय उत्तम ठरते. जर तुम्हाला थकवा, विकनेस जाणवत असेल तर अशावेळी दुधाचं सेवन केल्यावर लगेच थकवा, विकनेस कमी व्हायला मदत होते. त्यानंतर मेदधातूचे पोषण दही करते, तर मज्जा धातूचे पोषण लोणी करते. मेंदू विकारामध्ये लोण्याचा वापर विविध औषधांसोबत केला जातो. शुक्रधातूचे पोषण तूप करते. तर जर तुम्हाला शुक्रधातूसंबंधी काही त्रास असेल तर एक ग्लास दुधामध्ये एक चमचा तूप टाकून प्यावे, त्यामुळे शुक्रधातूचे व्यवस्थित पोषण होते.
आयुर्वेदामध्ये पंचगव्य घृत नावाचं एक औषध आहे.
पंचगव्य घृत हे गाईचे दूध, गाईचे तूप, दही तसेच गोमूत्र आणि गाईचे शेण यापासून बनवलेले आहे आणि विविध रोगांवर ह्या पंचगव्य घृताचा वापर आयुर्वेदामध्ये केला जातो. पंचगव्य घृत हे आपल्या शरीरातील तिन्ही दोषांवर काम करतं, परंतु कफदोष आणि पित्तदोषावर अतिशय उत्तमरित्या काम करते. पंचगव्य घृतामध्ये बरेचसे न्यूट्रिएंट्स असतात. यामध्ये प्रोटीन्स, मिनरल्स, वेगवेगळे व्हिटॅमिन्स असतात, अमायनो ॲसिड्स देखील भरपूर प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे ओव्हरऑल शरीराच्या हेल्थसाठी पंचगव्य घृत हे वापरलं जातं.
जर तुम्हाला कुठे वेदना होत असतील, बॉडी पेन असेल तर अशा वेळी पंचगव्य घृताचं सेवन केल्यामुळे आपलं बॉडी पेन कमी व्हायला मदत होते. म्हणजे हे ॲनाल्जेसिक म्हणून म्हणजे वेदना शमन करण्याचं काम करतं. अशाच प्रकारे पंचगव्य घृत हे हिपॅटोप्रोटेक्टिव्ह आहे, म्हणजे आपल्या यकृताचं स्वास्थ्य राखण्याचं काम करते, आपलं पाचन सुधारते, भूक लागत नसेल तर भूक सुधारते आणि अशा प्रकारे आपल्या यकृताचे आणि आपल्या शरीराचे स्वास्थ्य सुधारले जाते. जर तुम्हाला मूळव्याध असेल, त्यामध्ये भरपूर पेन असेल, खाज असेल, आग होत असेल, संडास साफ होत नसेल तर अशा वेळी पंचगव्य घृताचं सेवन करावं. यामध्ये गोमूत्र अर्काचा समावेश असतो, त्यामुळे आपलं जे पचनक्रिया आहे ती सुधारते आणि मूळव्याधीमुळे होणारा जो त्रास आहे तो कमी होतो. म्हणजे संडासच्या जागी जी सूज आलेली असते ती कमी होते, खाज देखील कमी व्हायला मदत होते. बऱ्याच जणांना त्या ठिकाणी आग देखील होते तर ती देखील आग जळजळ कमी व्हायला मदत होते आणि तूप असल्यामुळे शौचास साफ व्हायला मदत होते आणि रक्तस्राव जरी होत असला तर तो रक्तस्राव देखील कमी व्हायला मदत होते. पंचगव्य घृताचं सेवन करणं आणि ज्या ठिकाणी जखमा आहे त्या ठिकाणी त्या पंचगव्य घृताचं लेपन करणं, त्यामुळे ह्या जखमा लवकर भरून यायला देखील मदत होते. बऱ्याच जणांच्या जखमा लवकर भरत नाही, अशा वेळी हे पंचगव्य घृताचा जसं आपण एखादी क्रीम लावतो त्याप्रमाणे त्या ठिकाणी लावावे तर ज्या जखमा आहेत त्या लवकर जुळून येतात आणि आपली जखम लवकर भरते, त्या ठिकाणच्या वेदना देखील कमी व्हायला मदत होते. कारण की घृत हे रोपणाचं काम करतं, म्हणजेच व्रणरोपण, जखमा भरून काढण्याचं काम करते.
पंचगव्य घृत हे डोळ्यांसाठी अतिशय हितकर आहे. आजकाल कम्प्युटर व्हिजन सिंड्रोम बऱ्याच जणांमध्ये बघितला जातो. यामध्ये डोळ्यांमध्ये ड्रायनेस असतो, डोळ्यांमध्ये वेदना असतात, डोळ्यांना लाली येते, डोळ्यांची जळजळ, खाज अशी लक्षणे बघितली जातात. बऱ्याच जणांच्या डोळ्यातून कंटिन्यू पाणी पडत असतं. तर अशा वेळी ह्या पंचगव्य घृताचं लेपन आपण आपल्या डोळ्यामध्ये करावं किंवा हे पंचगव्य घृत थोडंसं मेल्ट करून एक एक थेंब आपल्या डोळ्यामध्ये टाकावं. त्यामुळे आधी सांगितलेल्या सर्व लक्षणांमध्ये आपल्याला लवकरच उपशय मिळेल, ड्रायनेस कमी होईल, डोळ्यांची जळजळ, आग, लाली असली असेल तर ती देखील कमी व्हायला मदत होते. पंचगव्य घृत हे अँटीबॅक्टेरियल म्हणून देखील काम करतं. जर तुम्ही पंचगव्य घृत सेवन करत असाल तर वारंवार होणारे सर्दी खोकल्यासारखे इन्फेक्शन होणार नाही आणि आपली इम्युनिटी वाढण्यास देखील मदत होते. इपिलिप्सी म्हणजेच ज्या लोकांना झटके येतात, अपस्मार, यांच्यासाठी पंचगव्य घृत तर अतिशय उत्तम असे काम करते. पंचगव्य घृत हे डायरेक्ट आपल्याला ब्रेनवर काम करतं. ॲज अ ब्रेन टॉनिक हे पंचगव्य घृताचं जर सेवन केलं तर इपिलिप्सीचे एपिसोड जे असतात ते हळूहळू कमी होतात आणि त्याचं सेवन योग्यरित्या आणि अजून काही औषधींसोबत जर केलं तर इपिलिप्सीचा त्रास कायमचा देखील दूर होऊ शकतो. तर इतका छान ह्या पंचगव्याचा रिझल्ट इपिलिप्सीच्या पेशंटमध्ये बघितला जातो. नवीन संशोधनानुसार पंचगव्य घृत हे अँटी कॅन्सर म्हणून देखील काम करतं. तर ज्या लोकांना कॅन्सर आहे किंवा ज्यांना असं वाटतं की भविष्यामध्ये आपल्याला कॅन्सर होऊ नये, अशा लोकांनी ह्या पंचगव्य घृताचं सेवन डेली सकाळी 6 वाजता आणि संध्याकाळी 6 वाजता ॲज अ रसायन म्हणून करावे. तर आपली ओव्हरऑल इम्युनिटी वाढते आणि पंचगव्य घृत हे अँटी कॅन्सर म्हणून देखील वर्क करते. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.